लंडनहून जय भीम सगळ्यांना. माझ्या हातामध्ये I D card आहे आणि मी ज्या कंपनीत मला नोकरी लागली होती त्या कंपनीच्या बाहेर उभो आहे. I D card परत करायला चाललोय. का? तर म्हणजे नोकरी गेली. कोणामुळे? पुण्याच्या कॉलेजमुळे. या कंपनीने पुण्याच्या कॉलेजला विचारलं की मी त्यांचा विद्यार्थी होतो का? त्या कॉलेजने सांगितलं नाही. आणि त्याच कॉलेजने माझे युनिव्हर्सिटीच्या ऍप्लिकेशनच्या टायमाला मला दोन लेटर ऑफ रिकमेंडेशन दिले होते. मग यावेळेस त्यांनी का नाही सांगितले? कारण नकोय ना, आम्ही पुढे गेलेलो नकोय तुम्हाला. हे फक्त I D card किंवा हे फक्त नोकरी नव्हती, हे माझं, माझ्या परिवाराचा, माझ्या शिक्षकांचा, माझ्या समाजाचा, सगळ्यांचा अनेक वर्षाचा संघर्ष होता. मी नोकरी कमवली आणि पुण्याच्या कॉलेजमुळे गेली. मला बाबासाहेबांचं वाक्य आठवतं की शिक्षण हेच तुमचं शस्त्र आहे.
पुण्यात एका शिक्षण संस्थेमध्ये एक तरुण शिक्षण घेतो, त्यानंतर थेट लंडनमध्ये जातो. त्याला एक नोकरी सुद्धा लागते. मात्र ज्या ठिकाणी त्याची नोकरी लागते त्या कंपनीकडनं त्याला त्याच्या डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनसाठी एक पत्र थेट त्या संबंधित शैक्षणिक संस्थेला जातं. मात्र याच दरम्यान ह्याच तरुण पुढे येतो आणि थेट सांगतो की माझी नोकरी गेली तर फक्त माझ्या कॉलेजमुळे. आता हा सगळं प्रकरण काय आहे, काय याची नोकरी गेली आणि नेमकी कॉलेजची बाजू काय आहे जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत थेट पुण्यातील मॉडर्न कॉलेजचेच देशमुख सर आहेत. सर, हा प्रकार जो आहे तो गेल्या दोन तीन दिवसापासून सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होतोय. कॉलेज म्हणून आपण या संपूर्ण बाबतीत काय खात्री घेतलेली आहे आणि नेमकं या विद्यार्थ्याचं म्हणणं काय?
अ, सर्वप्रथम अ, महाविद्यालयाची बाजू मांडण्याची संधी आपल्या माध्यमातून मिळाली आहे, त्याबद्दल मी आपले आभार व्यक्त करतो. गेले दोन तीन दिवस झाले विद्यार्थ्यांनी ज्यावेळेस सोशल मीडियावर, म्हणजे प्रेमवर्धन बिराडे या विद्यार्थ्याने सोशल मीडियाच्या माध्यमातून काही पोस्ट केल्यानंतर या विषय समोर आलेला आहे. मी आपल्याला अ, या माध्यमातून अ, निदर्शनास आणून देऊ इच्छितो की प्रेमवर्धन बिराडे हा आमच्या मॉडर्न महाविद्यालयातून बी बी ए हा अभ्यासक्रम दोन हजार वीस एकवीस ते दोन हजार बावीस तेवीस या कालावधीमध्ये, तीन वर्षाच्या कालावधीमध्ये त्यांनी पूर्ण केलेला आहे. प्रथम वर्ष, द्वितीय वर्ष, तृतीय वर्ष हे तीन वर्षाचे त्याच्याकडे मार्कशीट्स, त्याचबरोबर पासिंग सर्टिफिकेट, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचं डिग्री सर्टिफिकेट आणि तदनंतर पुढील शिक्षणासाठी लागणारे लेटर ऑफ रेकमेंडेशन्स हे महाविद्यालयाने त्या त्यावेळी या विद्यार्थ्याला दिलेले आहेत आणि त्या बाबतीमध्ये त्या विद्यार्थ्यांनी सुद्धा पोस्टमध्ये त्याच्या सांगितलेलं आहे. या विद्यार्थ्यांनी ज्यावेळेस पुढचं शिक्षण घेतल्यानंतर एका कंपनीमध्ये युकेला अर्ज केला, त्यावेळेस त्या विद्यार्थ्याच्या अकॅडमिक व्हेरिफिकेशन पॉईंट ऑफ व्ह्यूने आम्हाला थर्ड पार्टी जे कन्सल्टन्सी असते त्या कंपनीकडून मेल प्राप्त झाली. पर्सनल रेफरन्सिंग सोल्युशन नावाची ही जी कंपनी आहे त्या कंपनीकडून आम्हाला मेल प्राप्त झाली. ती मेल आम्हाला सुरुवातीला तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसला प्राप्त झाली. सदरची मेल प्राप्त झाल्यानंतर मला इथं आवर्जून आपल्याला सांगायचं आहे की या मेलमध्ये कुठल्याही प्रकारचा डेडलाईन किंवा अंतिम तारीख याचा उल्लेख नाही, हे मी आपल्याला इथं आवर्जून सांगतो. त्याचं कारण असं की माहिती संकलित करताना महाविद्यालय प्रशासनाला साहजिकच थोडा कालावधी लागणार होता. त्याचं कारण असं की विद्यार्थ्याचा जो शिक्षणाचा पिरियड आहे हा दोन हजार वीस एकवीस, एकवीस बावीस, बावीस तेवीस हा यातला बराचसा काळ हा कोरोना कोविड पॅन्डेमिक मधला आहे. त्यावेळेस ऑनलाईन पद्धतीने विद्यार्थी अध्ययनाचं काम विद्यार्थ्यांना केलं जात होतं, तास आणि प्रॅक्टिकल्स ही घेतली जात होती आणि त्यामुळे ही माहिती एकत्रितपणे संकलित करणं हे सुद्धा थोडं मोठं काम होतं. दुसरं महत्त्वाचं, या मेलमध्ये उल्लेख हा फाईव्ह इयर स्क्रीनिंगच्या बाबतीत अपेक्षित होता विद्यार्थ्याच्या रेकॉर्डच्या बाबतीत. जर आमच्या महाविद्यालयामध्ये तीन वर्षासाठीच हा विद्यार्थी प्रवेश घेतलेला होता तर साहजिकच आमच्याकडे तीन वर्षाच्या पलीकडची माहिती ही उपलब्ध नव्हती. त्यामुळे या बाबतीत सुद्धा आम्ही पोलीस विभागाशी करस्पॉन्डन्स साधलेला आहे आणि जेव्हा केव्हा ही माहिती मिळेल त्याप्रमाणे ती दोन वर्षाची माहिती दिली जाईल. तीन वर्षाची जी महाविद्यालयाकडून माहिती अपेक्षित होती ती माहिती, त्याचबरोबर बोनाफाईड सर्टिफिकेट, त्यामध्ये स्पष्ट उल्लेख की बी बी एचा अभ्यासक्रम या या साली पूर्ण झाला, यशस्वीरित्या पूर्ण झाला आणि आम्हाला सुद्धा आनंद आहे की आमच्या महाविद्यालयातील विद्यार्थी यू के सारख्या देशामध्ये जाऊन चांगल्या ऑर्गनायझेशनमध्ये नोकरी त्याला मिळते आहे. त्या दृष्टीने आम्ही सर्व माहिती ही अपलोड केलेली आहे. जे विद्यार्थ्याचं म्हणणं आहे की मी जॉबपासून परावृत्त झालो किंवा माझा जॉब हा धोक्यात आलेला आहे, हे म्हणणं पूर्णपणे चुकीचं आहे. त्याचं कारण असं की तीस सप्टेंबर नंतर आम्हाला रिमाइंडर म्हणून नऊ ऑक्टोबरला एक मेल प्राप्त झाली आणि तिसरी मेल जी आम्हाला प्राप्त झाली ती सतरा ऑक्टोबरला प्राप्त झाली, म्हणजे काल अकरा वाजून एकतीस मिनिटांनी. तसं जर असतं तर आम्हाला पर्सनल रेफरन्सिंग सोल्युशन या कंपनीकडून काल मेल आलीच नसती. त्यामुळं हा जो ऑप्शन आहे जॉबचा, हा पर्याय विद्यार्थ्याला खुला आहे आणि त्यासंबंधी महाविद्यालयाने पूर्णपणे पूर्तता केलेली आहे.
सर, तुम्ही म्हणताय की डॉक्युमेंट्स तुम्ही तर सबमिट केले, त्याचा परफॉर्मा जो आहे तोही सबमिट केला. एका व्हिडिओतनं तो असं सांगतोय की कास्टिस्ट रिमार्क किंवा कास्टिस्ट स्लर जे आहेत ते विचारण्यात आले होते, असं काही संबंधित आपल्या संस्थेने काही प्रश्न विचारला?
असं अजिबात झालेलं नाही, कदापि होणार नाही, भविष्यातही होणार नाही. मॉडर्न महाविद्यालयाची परंपरा पंचावन्न वर्षाची जुनी आहे. संस्थेमध्ये हजारो विद्यार्थी शिक्षण घेतात, त्यामध्ये जवळजवळ पंचावन्न हजार विद्यार्थी शिक्षण घेतात, साडेचार हजार शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी संस्थेमध्ये काम करतात. समाजातील सर्व घटकातील कर्मचारी, विद्यार्थी, तळागाळातले गोरगरिबांचे विद्यार्थी हे संस्थेमध्ये शिक्षण घेतात. त्यामुळं अशा प्रकारचं डिस्क्रिमिनेशन महाविद्यालयामध्ये कुणाकडूनही होणार नाही याची मी तुम्हाला खात्री देतो आणि असं झालेलं नाही आहे आणि भविष्यातही होणार नाही.
आपण बघू शकतोय की मॉडर्न कॉलेजला ज्या वेळेला या संपूर्ण विद्यार्थ्याचे जे डॉक्युमेंट्स मागवले होते त्यानंतर कुठल्याही वेळ न लावता किंवा या संपूर्ण विद्यार्थ्याची माहिती गोळा करण्यासाठी जेवढा अवधी लागेल तेवढाच अवधी घेत पुन्हा एकदा या विद्यार्थ्याचे जे डॉक्युमेंट्स आहेत ते त्यांनी सबमिट केले होते. सर, जो हा सगळा प्रकरण आहे त्याला वैयक्तिकरित्या आणि कॉलेजच्या संस्थेमार्फत तुम्ही कसं बघताय?
मुळामध्ये असं व्हायला नव्हतं पाहिजे. त्याचं कारण असं की यामध्ये एक लक्षात घ्यावं आपण की हा जो करस्पॉन्डन्स आहे हा थर्ड पार्टी आणि कॉलेजमधला आहे. हा अतिशय गोपनीय कॉन्फिडेन्शियल स्वरूपाचा आहे, त्याच्या मागे सिक्युरिटी आहे आणि हे ही मेंटेन करणं ही आमची गरज आहे. यामध्ये परस्पर विद्यार्थ्यांनी इन्व्हॉल्व्ह होणं हे चुकीचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे हा जो विद्यार्थी हिथ्रो एअरपोर्ट सारख्या एका चांगल्या नामांकित एअरपोर्टवर ज्यावेळेस जॉब स्वीकारणार आहे तर त्या दृष्टीने मेलमध्ये अभिप्रेत असलेली माहिती विद्यार्थ्यासंबंधीची ही खूप कॉन्फिडेन्शियल आणि मोठी गोपनीय अशी माहिती ही महाविद्यालयाला उपलब्ध करून देणं अपेक्षित होतं आणि त्यामध्ये जर कोणतीही चूक झाली तर त्याला aviation security act nineteen eighty two आणि further amended aviation maritime security act nineteen ninety two या अन्वये पनिशेबल ऑफेन्स ठरू शकतो. त्यामुळे काळजीपूर्वक ही माहिती संकलित करून महाविद्यालयाने वेळेतच या सगळ्या गोष्टीची पूर्तता केलेली आहे. विद्यार्थ्याला जॉबपासून तो परावृत्त झालाय, वंचित झालाय असं म्हणणं पूर्णपणे चुकीचं आहे आणि हा करस्पॉन्डन्स जो आहे हा पूर्णपणे महाविद्यालय आणि थर्ड पार्टी एजन्सीमधला आहे हे मला इथं नमूद करावं.
संस्थेकडनं कुठलाही जातीवाचक प्रश्न या विद्यार्थ्या संबंधित विद्यार्थ्याला विचारलेला गेला नसून जे डॉक्युमेंट्स आहेत ते देखील आम्ही ज्या संस्थेने आम्हाला मागितले त्यांना पाठवलेले, त्यामुळे विद्यार्थ्याचा जो दावा आहे तो आता मॉडर्न कॉलेजने खोडून काढलाय. कॅमेरामन सुमित भोसलेसह अक्षय बडवे, Saam TV news, Pune.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.